सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
परिवहन मंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर प्रताप सरनाईक यांच्याकडून एसटी महामंडळाला उभारी देण्यासाठी वेगाचे प्रयत्न केले जात आहेत. अलीकडे एसटी महामंडळाला स्वमालकीच्या दरवर्षी 5,000 याप्रमाणे येत्या 5 वर्षात 25,000 नव्या लालपरी बसेस खरेदी करण्याचा प्रस्ताव परिवहन मंत्र्यांकडून राज्य सरकारकडे सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाला काल सोमवारी 27 जानेवारी रोजी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी तत्वतः मान्यता दिली असून तसा प्रस्ताव लवकरात लवकर सादर करण्याच्या सूचना त्यांनी परिवहन विभागाला दिलेल्या असल्याची माहिती सरनाईक यांनी दिली. 2025-2026 अर्थसंकल्पासाठी परिवहन विभागाची आढावा बैठक उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी काल सोमवारी 27 जानेवारी रोजी बोलावलेली होती. यामध्ये एसटीची सद्यस्थिती परिवहन मंत्री सरनाईक यांनी विशद केली. सध्या एसटी महामंडळाकडे केवळ 14,300 बसेस असून त्यापैकी 10 वर्षापेक्षा जास्त जुन्या झालेल्या 10,000 बसेस आहेत. त्या पुढील 3 ते 4 वर्षात सेवेतून बाद होतील. ही वस्तुस्थिती लक्षात घेता भविष्यात एसटीला आत्मनिर्भर करण्यासाठी स्वतःच्या बसेस खरेदी करणं आवश्यक आहे. त्यासाठी दरवर्षी 5,000 नवीन लालपरी बसेस याप्रमाणे पुढील 5 वर्षांमध्ये 25,000 लालपरी बसेस खरेदी करण्याची पंचवार्षिक योजना आम्ही आखली असून त्याला अर्थमंत्र्यांनी परवानगी द्यावी असा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी या प्रस्तावाची निकड लक्षात घेऊन तातडीनं तत्वतः मान्यता दिली असल्याची माहिती परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिली आहे. दरवर्षी 5,000 नवीन बसेस याप्रमाणे वर्ष 2029 पर्यंत या 25,000 बसेस आणि 5,000 इलेक्ट्रिक बसेस याप्रमाणे 30,000 बसेसचा ताफा एसटीकडे तयार असणार आहे, असा विश्वास सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.